फडणवीसचा नवीस आज पुण्यात होते पुण्यातील एका कार्यक्रमात बोलताना फडणवीसांनी लाडके बहिणीसाठी आणखी एक आनंदाची बातमी सांगितली आहे ते म्हणाले नव्या महायुती सरकारला केंद्र सरकारकडून एक मोठं गिफ्ट मिळालं आहे केंद्र सरकारकडून प्रधानमंत्री आवास योजने वीस लाख घरण मंजूर केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराज सिंग चव्हाण यांनी नुकतीच घोषणा केली म्हणजे महाराष्ट्रात स्वतःचे घर नसऱ्यांना वीस लाख घरे मिळणार आहेत लाडके शेतकरी लाडक्या बहिणींना विशेष या योजनेचा लाभ मिळणार आहे मिळणार वीस लाख घरे प्रधानमंत्री आवास योजनेतून एकाच वर्षात महाराष्ट्रात वीस लाख घरे बांधली जाणार आहेत बेघरांसाठी ही योजना राबवली जाणार आहे ज्या लाडक्या बहिणींना स्वतःच्या हक्काचे घर नाही त्या महिलांच्या या योजनेसाठी प्राधान्य विचार होणार आहे असं फडणवीसांनी बोलून दाखवलं त्यामुळे आता लाडक्या बहिणींना हक्काचे पैसे व हक्काचे घरही मिळणार आहे त्याशिवाय लाडक्या बहिणीचा पंधराशेवरून एकवीसशे रुपये हप्ता येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात जाहीर होण्याची असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे